हे एवढं समजा काम संपलं तर कुठून आम्हाला काम कुठून भेटत? घरी बसून काय आम्हाला काय कोण देणार?
बरोबर आहे ना. जे म्हातारे लोक आहे ते सुद्धा सांगताय का आमच्या पूर्ण आयुष्यामध्ये असं वर्ष बघितलं नाही आम्ही, असं वर्ष हे शेतकऱ्यावर या वर्षी आलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती द्राक्ष बागायतदाराची झालेली. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शूट करताना मला अतिशय वाईट वाटतंय आणि शेतकऱ्याची जी अवस्था झालेली आहे पावसामुळे ही न बघावणारी झालेली, अतिशय वाईट परिस्थिती आज या वर्षी शेतकऱ्यावर आव आलेली आहे. शेतीचं पण नुकसान झालेलं आहे आणि शेती व कामावर जे अवलंबून आहे मजूर लोक, इतर व्यावसायिक, त्यांची पण आज वाईट परिस्थिती आहे. तर मजूर लोकांची कशी परिस्थिती आहे, द्राक्ष बागेची काय परिस्थिती आहे, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आता आपल्या प्लॉटमध्ये फेल चालू आहे आणि या वर्षीची एवढी भयानक परिस्थिती आहे का तुम्ही बघू शकता, पूर्ण चिखल आहे. आताही पण पाऊस उघडून जवळपास दहा बारा दिवस झाले आणि पूर्ण चिखलच आहे. इथं फेल चालू आहे. त्या रानावर तुम्हाला एक घड दिसणार नाही, तरी खर्च तो चालणारच आहे. फेलचा आपल्याला पैसे देणंच आहे, मजुरी देणंच आहे आणि फेल झाल्यानंतर पावडर पण मारणंच आहे आणि वर्षभर पावडर कंटिन्यू आपल्याला ठेवावंच लागणार आहे. म्हणजे खर्च हा कुठेही चुकला नाही, पण बागावरती अक्षरशः एक घड नाही आहे. अशी प्रत्येक शेतकऱ्याची आज परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यावर सगळे लोक अवलंबून आहे. सगळ्यांचे जे काही बिझनेस आहे ते सगळे शेतकऱ्यापासूनच सुरुवात होते. आज डिझेलवाला थांबलाय, पावडर दुकानदार शांत बसलेला आहे किंवा इतर एस एस मशीन आहे त्यांना पण आज काही जे तिथे बिझनेस होत नाही, धंदा होत नाही त्यांचा. आणि सगळ्यात मोठी परिस्थिती म्हणली तर ह्या हे जे माणसं आहे जे कष्ट करताय, फेल काढताय, आज त्यांच्यावर सुद्धा बिकट परिस्थिती आलेली. मित्रांनो बघू शकता, आपण जाणून घेऊ त्यांच्याकडूनच का त्यांच्या काय समस्या आहे या वर्षी.
हो तर मित्र हो, आम्ही आता इथं फेल काढून राहिलोय, तर आम्हाला ना ह्या फेलमध्ये जर रानं फेल गेले तर आम्हाला पण दुसरीकडे कामं भेटणार नाही आणि हे कामं जर पुढे भेटले नाही तर आमचा पण मग काहीच उपयोग नाही होणार बुवा. इ- इकडं कामाधंद्याला येऊन समजा ज- दररोज जर घरी बसलं तर आम्हाला देणार कोण आहे? आज शेतकरी जर समजा असा उभा राहिले, क्षेत्र उभं राहिल्यावर तो शेतकरी कुठून देणार आहे? त्यांच्याकडे जर काम असलं तरच तो देईल ना आम्हाला दोन पैसे कुठूनही.
बरोबर आहे. तुम्ही म्हणजे एवढं लांबून तिकडून इकडे येत्या का दोन पैसे भेटावं इकडं मग काहीतरी.
हा, तिकडून येतो. हा, दोन पैसे भेटावा म्हणूनच येतोय ना.
पण आज शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या जर बागावर परिस्थिती बघितली तर घडच नाही, असे क्वचित शेतकरी आहे.
घडच नाही.
तर तुम्ही आपल्या गावामध्ये किती फेल काढले जवळपास?
आता आम्ही जवळपास सांगायला गेला तर सात आ- आठ एक एकर फेल काढले. त्याच्यात ना दोन एक शेतकऱ्याचे किरकोळ म्हणजे स- जवळपास सांगायला गेला ना तर झाडावर पंधरा दहा घडं आहेत. त्याच्यात पण ते शेतकऱ्याचा काय होऊ शकणार?
दहा पंधरा आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे आता, पुढं पण पाऊस सांगतोय समजा, तर ते दहा पंधरा घड पण टिकले पाहिजे अशी परिस्थिती आली.
हा. ठीक आहे. हा, आता एकदम बिकट परिस्थिती आहे ना.
म्हणजे हा, आता हे नावीलाच असतो आपल्याला फेल काढावा लागू राहिलं, कारण पुढच्या वर्षी माल आला पाहिजे म्हणून याची मशागत करणंच आहे आपल्याला, त्याच्यासाठी आपण फेल काढतोय.
काढावा लागेल.
पण तुम्ही जर बघितलं तर एक घड नाही बागावरती, बरोबर आहे.
एक घड नाही, एक घड नाही.
अशी आमचीच नाही सगळी तीच परिस्थिती.
सगळी सगळे सगळे शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे.
आणि आपल्याकडे जसं द्राक्ष आहेत, तांबाटी आहे, यांचं नुकसान झालं, तसंच यांनी भात लावलेला होता, तर भात भात पिकाचं काय झालं तुमचं?
हा, त्याच भात पिकायचं म्हणजे कारण असं आहे, आता जर तिकडे कंटिन्यू पाऊस चालू असला ना तर ते भात समजा पिकूनही सगळं खालीच पडून जाईल, म्हणजे तिकडे पण आप आमची पण नुकसान आहे.
बरोबर आहे ना,
पण मग इथं पण आमची तेवढीच नुकसान आहे. जर आम्हाला मजुरी नाही भेटली, समजा कामच नसले तर ते शेतकरी कुठून देणार आहे.
बरोबर आहे ना. म्हणजे तिकडनं इकडे यायचं आणि इकडं कामं नाही.
हा, इकडेही कामं नाही आणि तिकडेही कामं.
आता आपल्याच प्लॉटमध्ये समजा आता तुमचं फेल झालं, याच्यानंतर ना आपली डिपिंग येणार आहे ना थिनिंग येणार आहे, काहीच कामं राहणार नाही.
हा, नाही नाही, काहीच कामं नाही. मग पैसेच कुठून आम्हाला देणार?
म्हणजे विषयच संपला, आमचा तर विषयच संपला, बरोबर, या प्लॉटचा.
हा, विषय संपला. हा.
मग प्रत्येक शेतकऱ्याचा आता समजा आमच्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याची हीच कंडिशन आहे.
हा,
असे खूप कमी शेतकरी एका त्यांच्या बागेवरती आज दहा पंधरा गड आहे आणि अशी प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती वाईट झालेली आहे. हे वर्ष खरंच खूप वाईट आहे. सरकारला विनंती आहे की कर्जमाफी असो नाहीतर पिकाला योग्य हमीभाव हे देणं गरजेचंच आहे. आणि यांच्या पण म्हणजे यांच्या पण समस्या मोठ्या आहे, त्या दृष्टीनं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आज शेतकरी हे लोक आणि प्रत्येक फील्डमध्ये आज वाईट परिस्थिती आली, केवळ ते शेतकऱ्याचे द्राक्ष बाग उभे राहिले त्यामुळं. मग हीच विनंती आहे का शेतकऱ्याकडे प्रथम लक्ष हे शेतकऱ्याला दिलं पाहिजे. कारण जर आज शेतीवरती जर तुमचं एवढं सर्व अवलंबून आहे अर्थव्यवस्था, तर शेतकऱ्याकडे नक्की लक्ष दिलं गेलं पाहिजे. शकता इकडं फेल चालू आहे आपलं पूर्ण, म्हणजे
काहीच नाही, घडच नाही.
एक गड म्हणजे चुकून उकून एखादा गड दिसू राहिला, बघू शकता. आता इथं गड आहे, पण मग या झाडावरती बघितलं तर काहीतरी
झाडावर जर एक घडा असला तर तो काम कोणता करणार?
हा ना, एक दोन झाडावरती काय काम करणार आहे. बघू शकता इथं परिस्थिती पूर्ण गल्ल्यामध्ये पाणी तुंबलेले आजही पण, म्हणजे आज अक्षरशः फेल काढून रान उभं आहे तरी याला पावडर मार नाही, ती पण नळीनच मार नाही, कारण या परिस्थितीमध्ये ट्रॅक्टर चालणं पण अतिशय अवघड आहे.
ट्रॅक्टर चालू शकणार नाही ना. आता माणसं जर माणसं सुद्धा चालू शकत नाही तर ट्रॅक्टर कसं काय चालेल हो?
मा बरोबर आहे, म्हणजे इथं माणसाला व्यवस्थित चालता येऊ नाही राहिलं, तिथं ट्रॅक्टर तर चालू शकत नाही, पण आज पावडर पण मारायची आपल्याला. आणि या अशा पद्धतीनं आज प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे. हे वर्ष म्हणजे जुने जे म्हातारे लोक आहे ते सुद्धा सांगताय का आमच्या पूर्ण आयुष्यामध्ये असं वर्ष बघितलं नाही आम्ही, असं वर्ष हे शेतकऱ्यावर या वर्षी आलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती द्राक्ष बागायतदाराची झालेली. नाशिक जिल्ह्यामध्ये तर भरपूर मोठ्या प्रमाणात हानी होऊ राहिली. द्राक्ष उत्पन्नच नाही तेव्हा शेतकरी कसा जगायचा हा प्रश्न पडलेला आहे शेतकऱ्यापुढं.
तर बघू शकता इकडं.
शेतकऱ्याचाही शेतकरी कसा जगल, मजुरी कसा जगल, मजुरा मजुराचा बी तर शेतकऱ्यावरच आहे ना जगणं.
बरोबर आहे, मजूर सुद्धा शेतकऱ्यावरच आहे, पूर्णपणे शेतकऱ्यावर अवलंबून आहे. आता बघू शकता इकडं काय एवढे माणसं आहे.
मग
आता हे तुमच्या अ, टोळीमध्ये किती मेंबर आहे?
आमच्या टोळीमध्ये अकरा मेंबर आहे.
अकरा मेंबर आहे.
हा.
अकरा मेंबर म्हणजे एवढं घरापासून लांब येऊन स्थलांतर करून त्यांना त्यांचं नाही त्यांचा दिनक्रम आहे, जो काही खर्च आहे तो इथल्या कामांच्या पैशावर भागवायचा आहे.
हा. हा.
आज अकरा मेंबर आहे, पंधरा मेंबर आहे, वीस मेंबरच्या काही जर राहता टोळी तर त्यांचं खर्च चालणं म्हणजे अतिशय मुश्किल हो राहिलं.
मग आता हे एवढं समजा काम संपलं तर कुठून आम्हाला काम कुठून भेटल?
नाही ना, बरोबर आहे ना,
घरी बसून काय आम्हाला काय कोण देणार आहे?
कोण देणार, बरोबर. म्हणजे काम तर करायला तयार आहे पण मग कामच नाही, अशी परिस्थिती आज.
काम केलं तरच कोणी देईल ना. हा, काम करायला तयार म्हणजे काम कोणतंही असो पण मग करणारच आहे. त्याच्यात जर एवढी ही बागा उभे राहिल्यावर काम दुसरं कोण सांगणार आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि शेतकऱ्याकडे बी ये- कुठून येणार आहे बुवा असं.
अतिशय कुठून येणार आहे, बरोबर. तांबटे काही पैसा झाला नाही.
हा, तांबोट्या बी असंच गेल्या ना.
आज अ, कांद्याचे ओळं टाकलेले आपण, कांद्याचं ओळं टाकलंय तर ते पूर्णपणे वाहून गेलेलं आहे, ते रोप काहीच राहिलं नाही त्याच्यावर, पूर्ण असं मातीचा थर आलेला आहे, पूर्ण रोपाचे नुकसान झालेली आहे. असं नाशिक अ, नाशिकमध्ये दिंडोरी तालुका झालं, निफाड कळवण झालं, इकडं चांदवड तालुका, मोठ्या प्रमाणात कांद्याचे बियाणं टाकले होतं, पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे कांद्याचं देखील पीक. म्हणजे तिकडं सुद्धा अ, मजुरी उपलब्ध नाही आहे. अतिशय बिकट परिस्थिती द्राक्ष बागायतदारावर किंवा कांदा उत्पादकावर आलेली आहे. तर सरकारला एवढीच विनंती, योग्य ते निर्णय शेतकऱ्याच्या दृष्टीने घेतलेच गेले पाहिजे, यांच्या पण दृष्टीने घेतले गेले पाहिजे, पण कारण यांच्यावरती देखील मोठी समस्या आहे आज. एवढ्या लांबून येणं आणि इथं कष्ट करणं, पण मग कष्ट करायलाच पिकच उ- उभं नाही शेतकऱ्याच्या आज बागेमध्ये. अतिशय बिकट परिस्थिती आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्याकडे काय परिस्थिती हे पण कमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.